तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये आणि या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे मथुरचे काही संभाविक पैरे. तर मित्रांनो, हे जे पैरे असणार आहे ते सत्तावीस डिसेंबरचे मैदान, पारंपरिक मैदान आहे, खूप मोठे हिंदकेसरीचे मैदान आहे मित्रांनो, पुसेगाव हिंदकेसरी. आणि या मैदानासाठी मथुरचे तीन संभाविक पैरे आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे मित्रांनो. हे कन्फर्म तर नाही सांगू शकत, पण या तीनमधून एक तर नक्कीच मथुरचा पैरा असणार आहे मित्रांनो. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिले चॅनलला सबस्क्राईब करून मित्रांनो, हे जे पैरे मी सांगत आहे तुम्हाला हे एक फिक्स पैरे नाही आहे, पण याच्यामधून एक राहू शकते असं मी पहिले बी मी व्हिडिओत बोललो आहे. तर सर्वात पहिला जो पैरा आहे मित्रांनो तो आहे वजीर आणि मथुर. तर मित्रांनो, वजीरसोबत काही दिवसाआधी जे मथुरनं बंजी बिंजोडची जी शर्यत आहे ती जिंकली होती मित्रांनो. तर याच्यानुसार मथुरच्या पैरा जे आहे मित्रांनो वजीर असू शकते आणि खूप सुंदर अशी गाडी पळाली मित्रांनो ही पण. त्याच्या त्याच्यानंतर जो दुसरा पैरा असू शकते मित्रांनो मथुरचा तो म्हणजेच कॉकटेल और सुंदर, सुंदर म्हणजेच कॉकटेल. तर मित्रांनो, हा जो कॉकटेल बैल आहे त्याचे मालक पिंटू सेठ मोडक आणि राहुल दादा यांची खूप चांगली पट्टे मित्रांनो. आणि जेव्हा पण दादांनी त्याच्याकडून बैल मागितला आहे, दादांनी त्यांना दिला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हा पण दुसरा पैरा आपल्याला दिसू शकते मित्रांनो. आणि कॉकटेल आणि मथुर पळाल्यावर तर नक्कीच मैदानात राडा होणार आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, जो तिसरा आपला संभाव्य पैरा होणार आहे तो होणार आहे मित्रांनो सर्जा आणि मथुर. हा मित्रांनो, या गाडीवर विठ्ठल नानासुद्धा बसू शकते मित्रांनो. पण
पण मित्रांनो, जो बैल आहे तो सध्या वैभव कदम यांच्या ताब्यात आहे मित्रांनो, म्हणजेच अंकिता ताईच्या ताब्यात आहे. पण जे बैलाचे नियोजन आहे मित्रांनो तो वैभव कदम करतो मित्रांनो. त्यामुळे ही जोड आपल्याला बघायला भेटते का नाही हे माहीत नाही, कारण राहुल दादा आणि वैभव कदम यांच्यात छत्तीसचा आकडा आहे मित्रांनो. ताईसोबत जरी दादाचे संबंध चांगले असले तरी वैभव कदम आणि दादाची जमत नाही. त्यामुळे सर्जा आणि मथुरचा पैरा आपल्याला दिसायला मिळते का नाही हे आपल्याला सांगता येणार नाही मित्रांनो. त्याच्यानंतर आपण बघू मित्रांनो, जो लास्टवाला पैरा राहू शकते मथुरचा तो म्हणजेच घोटचा सर्जा. तर मित्रांनो, हा लास्टचा पैरा संभाव्य पैरा मथुरचा राहू शकते मित्रांनो, तो म्हणजेच घोटचा सर्जा. घोटच्या सर्जाचा गुरु म्हणजेच मित्रांनो आपण म्हणू शकतो की मथुर. मथुरनंच घोटच्या सर्जाला वरती आणलं मित्रांनो आणि सगळं काही शिकवलं. मथुर जे आहे घोटच्या सर्जाचा गुरु मानला जातो आणि दोघं जर सोबत पळाले गुरु आणि शिष्य तर मित्रांनो गाडीला जो स्पीड लागतो तो बघण्यासारखा राहतो मित्रांनो. आणि खरंच ही जोडी जर उतरली मैदानात तर खूपच मजा येणार आहे मित्रांनो पाहायला. आणि त्यातल्या त्यात पुसेगावचं जे हिंदकेसरीचं मैदान आहे मित्रांनो, त्यात सगळे टॉपची बैलं येणार आहे मित्रांनो आणि पाहायला तर खूपच मजा येणार आहे. तर सगळे या सत्तावीस तारखेला. आणि तुम्हाला हे संभाव्य पैरे कसे वाटले ते पण कळवा कमेंटमध्ये, कारण हे फिक्स नव्हते मित्रांनो, तरी मी तुम्हाला गेसिंग मारून सांगितले. तर तुम्ही पण कमेंटमध्ये कळवा की मथुरचा पैरा कोण असू शकते. धन्यवाद मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र.